नमस्कार मित्रांनो, Archana's Teaching Hub या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत भारताचा केंद्रीय अर्थसंकल्प 2026-27 सरळ, सोप्या आणि पूर्ण विश्लेषणासह. केंद्रीय अर्थसंकल्प म्हणजे काय? केंद्रीय अर्थसंकल्प म्हणजे भारत सरकारचे वार्षिक आर्थिक निवेदन. यामध्ये सरकार पुढील आर्थिक वर्षात पैसा कसा गोळा करणार आणि तो कोठे खर्च करणार हे स्पष्टपणे सांगितले जाते. हा अर्थसंकल्प देशाची अर्थव्यवस्था, रोजगार, उद्योग आणि सामान्य माणसाच्या जीवनावर मोठा प्रभाव टाकतो. अर्थसंकल्प 2026 कधी आणि कोणी सादर केला? हा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी 2026 रोजी लोकसभेत भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी सादर केला. हा अर्थसंकल्प आर्थिक वर्ष 2026-27 साठी आहे. अर्थसंकल्पातील प्रमुख आकडे: एकूण सरकारी खर्च 53.47 लाख कोटी, सरकारी महसूल कर्जाविना 36.5 लाख कोटी, वित्तीय तूट जीडीपीच्या 4.3%, अंदाजे नाममात्र जीडीपी वाढ 10%, भांडवली खर्च 12.2 लाख कोटी. हा अर्थसंकल्प विकास प्लस स्थैर्य प्लस गुंतवणूक याचा समतोल साधण्यावर लक्ष केंद्रित करतो. आयकर स्लॅबमध्ये कोणताही बदल नाही. विकास आणि पायाभूत सुविधा: 12.2 लाख कोटीचा भांडवली खर्च रस्ते, रेल्वे, पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी. 7 हायस्पीड रेल्वे कॉरिडॉर प्रमुख शहरांमधील कनेक्टिव्हिटी वाढविण्यासाठी. राष्ट्रीय महामार्ग आणि जलमार्गाचा विस्तार, रोजगार व व्यापाराला चालना. शेती आणि ग्रामीण विकास: शेतीसाठी 1.63 लाख कोटीची तरतूद. उच्च मूल्य पिके, शेतीशी निगडीत उद्योग, शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. उत्पादन व धोरणात्मक उद्योग: भारताला जागतिक उत्पादन केंद्र बनवण्यावर भर. इंडिया सेमीकंडक्टर मिशन 2.0ची घोषणा. दुर्मिळ खनिजे आणि महत्त्वाच्या तंत्रज्ञानावर लक्ष. परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी धोरणात्मक सुधारणा. MSME, पर्यटन आणि नवोन्मेष: MSMEसाठी सुलभ कर्ज आणि विस्ताराच्या संधी. पर्यटन क्षेत्रासाठी पायाभूत सुविधा आणि कनेक्टिव्हिटी सुधारणा. AI, digital skill आणि टेक ट्रेडिंगवर भर.
कर आणि अनुपालन बदल. आयकर स्लॅबमध्ये कोणताही बदल नाही. नवीन इन्कम टॅक्स ॲक्ट 1 एप्रिल 2026 पासून लागू होईल. शेअर बायबॅक आता कॅपिटल गेन्स टॅक्स अंतर्गत. TDS आणि TCS नियम सोपे करण्यात आले. भारतात डेटा सेंटर चालविणाऱ्या क्लाउड कंपन्यांवर कर सवलत. सामान्य ग्राहकावर परिणाम. काही वस्तूवर कर कमी, कॅन्सर औषधे, क्रीडा साहित्य, लेदर वस्तू, सीफूड. वैयक्तिक कर सवलत नाही. सरकारचा फोकस दीर्घकालीन गुंतवणूक आणि वाढीवर. कौशल्य विकास आणि नवकल्पना. AVG sector, animation, VFX, gaming, comic साठी विशेष योजना. नवीन शैक्षणिक आणि संशोधन संस्था. तरुणांसाठी भविष्यातील नोकरीची तयारी. मोठी दृष्टी मीन्स व्हिजन. हा अर्थसंकल्प भविष्यातील उद्योगांना पाठबळ देतो. जागतिक आर्थिक अनिश्चिततेत भारताला मजबूत करतो. दीर्घकालीन रोजगार निर्मितीवर भर देतो. भारतात जागतिक गुंतवणूक आकर्षित करतो. थोडक्यात सांगायचे झाले तर केंद्रीय अर्थसंकल्प 2026 हा तात्काळ सवलतीपेक्षा दीर्घकालीन विकास, पायाभूत सुविधा, उत्पादन आणि युवा सशक्तीकरणावर केंद्रित आहे. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.